माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या अर्जांची काही स्क्रुटिनी होणार आहे?
अशा पद्धतीचा कुठेही निर्णय किंवा अशा पद्धतीची कुठेही चर्चा ही शासन स्तरावर झालेली नाही माझ्या माहितीनुसार. त्याच्यामुळे अशा पद्धतीची कुठलीही स्क्रुटनी किंवा फेर चौकशी किंवा कुठेही काही अशा पद्धतीची फेर तपासणी असा आदेश काही शासनाने काढलेला नाहीये. त्यामुळे विनाकारण कोणीही गैरसमज त्या बाबतीतला करू नये. ज्या पद्धतीनं ही योजना राबवली जात आहे, महिलांना लाभ मिळत आहे, त्यामुळे अधिकाधिक प्रभावी पद्धतीनं ही लाडकी बहीण योजना पुढे सुद्धा राबवली जाणार.
निकषांच्या बाहेर जाऊन अ, लाभार्थी आहेत अ, अशी काही तक्रार किंवा अशी काही माहिती तुमच्यापर्यंत किंवा विभागापर्यंत आली आहे का आतापर्यंत?
मी कार्यकाळ माझा त्या ठिकाणी असेपर्यंत अशा पद्धतीची कुठलीही तक्रार आलेली नव्हती. आत्ताही अशा पद्धतीची कुठली तक्रार या एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आली असेल तर मला त्या संदर्भातली काही माहिती नाही. पण कुठलाही लेखी आदेश, कुठलीही लेखी सूचना, कुठलाही सर्क्युलर किंवा कुठला शासन निर्णयामध्ये बदल हा राज्य शासनाने केलेला नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं कुणीही गैरसमज पसरवूही नाही आणि कुणी करूनही घेऊ नये.
पण आदितीजी, अनेकदा असं होतं की योजनेचे जे निकषाबाहेरचे लाभार्थी असतात त्यांच्यावर जनरली कंट्रोल केलं जातं किंवा अ, त्यांचा जो अ, ब- निकषाच्या बाहेरचे ज्या केसेस आहेत त्याचा एक अ, पुनर्विचार अ, केला जातो. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा याबद्दल बोललेले होते, तर असा काही विचार आहे का?
नाही, खरं तर आपण जर आज लाभार्थ्यांची संख्या बघितली तर ती दोन कोटी पस्तीस लाख पेक्षा अधिक आहे. बहुतांशी नव्वद नव्याण्णव टक्के जी काही स्क्रुटिनीची प्रोसिजर आहे ही त्याही वेळेला केलेली होती. बऱ्याचशा वेळेला डीबीटी आम्ही करत असताना जर एखादी कुठलं फ्रॉड आढळलं तर ते आम्हाला त्यावेळेला लक्षात यायचं आणि तशा पद्धतीनं ते डीबीटी थांबवलं जायचं. त्यामुळे स्क्रुटिनी समजा पुढं मागं जर शासनाने तो निर्णय करायचा घेतला जरी तरी तो काही सगळ्यांसाठी नसणार आहे. एखादी जर कुठली तक्रार आली, एखाद्या जिल्ह्यातली जर काही ठराविक लाभार्थ्यांच्या संदर्भातली जर तक्रार आली तर त्या संदर्भातली स्क्रुटिनी करायची का नाही, कशा पद्धतीने करायची, हा शासन त्यावेळेला निर्णय घेईल.
एका घरातल्या स- अ, म- महिलांवर सुद्धा मर्यादा असावी, एकपेक्षा जास्त महिला नसाव्यात, यावर काही विचार सुरू आहे का?
असा काहीही विचार सुरू नाहीये. खरं तर कुठेही आत्ता जे लाभार्थ्यांची संख्या आहे ती कमी करणं, वाढवणं किंवा त्याच्यामध्ये आणखीन काही निकष घालणं, अजून काही त्याची फेर चौकशी करणं, स्क्रुटिनी करणं, अशी कुठलीही चर्चा शासन स्तरावर अधिकाऱ्यांमध्ये, विभागामध्ये किंवा राज्य शासनाच्या म्हणजे मुख्यमंत्री महोदय किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत सुद्धा साधी झालेली नाही.
विरोधकांनी आरोप केलाय की आता निवडणुका झाल्या, निकाल आला आणि आता तुम्ही अ, त्यावर एक निर्बंध आणताय किंवा मर्यादा आणताना आणताना दिसत.
नाही, मला वाटतं कुठं निर्बंध आणलेला आहे, कुठं लेखी आदेश काढलेले आहेत, कुठं काय केलेलं आहे. विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर डोळा ठेवून समज गैरसमज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. टीका तर पहिल्या दिवसापासून या योजनेवर होते, पण आज सर्व लाडक्या बहिणींनी तीन भावांची साथ दिलेली आहे आणि ती महाराष्ट्राच्या जनतेने आणि देशाने सुद्धा पाहिलेली आहे. त्याच्यामुळे आता विरोधक काय बोलतात याला महत्व आम्ही सुद्धा देत नाही आणि लाडक्या बहिणी सुद्धा देत नाही.
तुम्ही महिला व बालकल्याण विभाग हँडल केला, आता पुन्हा एकदा मंत्रिपदाची त्या विभागासाठी शपथ घेणार.
मला वाटतं या संदर्भामध्ये जे वरिष्ठ आहेत ते ठरवतील. शेवटी जी जबाबदारी आपल्याला दिली जाते ती योग्य पद्धतीनं पार पाडणं हे आपल्या हातात असतं.
त्या दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये महिला व बालविकास विभाग अधिकाधिक सक्षमपणे राबवण्याच्या चालवण्याच्या दृष्टिकोनातून मी काम केलं, त्याच्यामुळे पाहूयात आता पुढे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. अदिती तटकरे या महिला बालकल्याण विभागाच्या माजी मंत्री होत्या आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत त्यामध्ये अनेक ज्या केसेस आहेत किंवा लाभार्थी महिलांना निकषाबाहेर जाऊन त्याचा लाभ मिळतोय योजनेमध्ये, त्या पात्र ठरलेल्या आहेत. याबद्दल तक्रारी आल्याचं काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा पत्रकार परिषदेत म्हटलं होतं. मात्र मग या अर्जांची छाननी होणार का, म्हणजे स्क्रुटिनी होणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. पण अशा पद्धतीनं जर स्क्रुटिनी झाली तर मोठ्या संख्येने लाभार्थी महिलांची संख्या यात कमी होऊ शकते असा अंदाज सुद्धा.